WD सक्रिय होतोय आणि तोही उत्तर भारतामध्ये येण्याची शक्यता आहे. मात्र सध्या WD ही अति उत्तरेला आहे, त्यामुळे त्याचा भारतीय हवामानावर लगेचच मोठा परिणाम होईल असं काही नाही. मात्र आपण हे बघतो की दोन्ही समुद्रामध्ये वादळी प्रणाली विकसित झालेली आहेत. वेलमार्क लो प्रेशरचा दर्जा सध्या त्यांना देण्यात आलेला आहे. तर आपण बघूयात की याचा हवामानावर काय परिणाम होणार आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला चेक केलं असता आपल्याला असं दिसतंय की अरबी समुद्रात डिप्रेशन तयार झालंय, तर तामिळनाडूवर चेन्नईच्या दरम्यान वेलमार्क लो प्रेशर तयार झालेला आहे आणि तशा प्रकारचा दर्जा त्यांना देण्यात आला आहे. अरबी समुद्रातील डिप्रेशन आता थोडं उत्तर दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्याचा मार्ग किती दूरवर पोहोचतोय हे आपल्याला बघायचं आहे. आज देखील महाराष्ट्रात विजांचा कडकडाट आहे, त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, थोडंफार पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचे संकेत आहेत. त्यामुळे आज देखील उशिरापर्यंत रात्री पावसाचं वातावरण या भागात राहील असा अंदाज आहे. शिवाय कमी दाबाचं क्षेत्र जे तामिळनाडूवर आहे ते देखील तेलंगणा आणि कर्नाटक मार्गे महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. आज 22 तारीख आहे आणि कुलाबा वेधशाळेने दिलेल्या महाराष्ट्राच्या अंदाजानुसार केवळ पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यात किंवा थोडंफार छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचा नोंद आहे किंवा रायगडमध्ये आहे, परंतु इतरत्र बुलढाणा आणि सिंधुदुर्गचा थोडा भाग सोडला तर विशेष पावसाची नोंद तशी महाराष्ट्रामध्ये झालेली नाही आहे गेल्या आठवड्यामध्ये. सीझनल मॅपमध्ये 1 ऑक्टोबरपासून 22 ऑक्टोबरपर्यंत तसं विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नव्हतं. केवळ सिंधुदुर्ग आणि नागपूर या विभागात पावसाची नोंद दाखवण्यात आली आहे. इतरत्र विशेष पावसाची नोंद दाखवण्यात आलेली नाही. मात्र पुढील आठवडा हा पावसाळी असण्याची शक्यता आहे, कारण पुढील आठवड्यामध्ये हे चित्र सर्व बदललेलं असेल. GFS मॉडेलने महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाचा अंदाज उद्यासाठी दिला आहे. तर 24 तारखेला विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात GFS मॉडेलने दाखवलेलं नाही. त्याचबरोबर आपल्याला 25 तारखेलाही विशेष वातावरण दाखवण्यात आलेलं नाही आहे. 26लाही विशेष वातावरण नाही आहे. केवळ पश्चिम विदर्भ आणि थोडंफार किरकोळ वातावरण दाखवण्यात येत आहे. त्यामुळे जे महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता होती ती मात्र या ठिकाणी GFS मॉडेलने नाकारली आहे. व महाराष्ट्रातील पाऊस जवळपास उघडण्याचे संकेत देखील GFS मॉडेलने दिले आहेत.
आपण बघतो की आज महाराष्ट्रामध्ये ECMWF मॉडेलनुसार पाऊस पडतोय आणि आपल्याला उद्या देखील हीच परिस्थिती बघायला मिळेल. उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर दक्षिणमध्ये पावसाचा अंदाज आहे जोरदार. 24 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या विभागात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज ECMWF मॉडेलने दिलेला आहे. 25 तारखेला देखील पूर्व विदर्भाचा काही भाग सोडला तर महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात जोरदार पावसाळी परिस्थिती राहील. पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाचा अंदाज 25ला देण्यात आला आहे. 26 तारखेला मात्र हे पावसाळी क्षेत्र उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग, उत्तर कोकण या विभागात सरकण्याची शक्यता आहे. 27 तारखेला बंगालच्या उपसागरात नव्याने सिस्टम विकसित होते. अरबी समुद्रातील सिस्टमचा परिणाम जवळपास मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात आहे, कोकणासहित. 28 तारखेला तसं बंगालच्या उपसागरातील सिस्टम महाराष्ट्राकडे सरकते, मात्र अरबी समुद्रातील सिस्टमने अगदी उत्तर प्रदेशपर्यंत प्रभाव टाकला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तिचा प्रभाव बऱ्यापैकी 28ला कमी होतोय. 29ला अरबी समुद्रातील सिस्टमचा प्रभाव कमी होणार आहे. म्हणजे आता हवामान कसा बदलतं ते आपल्याला इथं बघायचं आहे. आणि अरबी समुद्रातील सिस्टम कमजोर झाल्यामुळे बंगालच्या उपसागरातील सिस्टम महाराष्ट्राकडे येण्यासाठी थोडी अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे आणि त्यामुळे 29 तारखेला पुन्हा दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण पावसाचं वातावरण तयार होईल. 30 तारखेला या सिस्टमचा प्रभाव थोडा मध्य भारत आणि पूर्व भारताकडे सरकण्याचे संकेत कायम आहेत. त्यामुळे आणि अरबी समुद्रातील सिस्टमही विरुद्ध जात असल्यामुळे 30 तारखेनंतर महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राकडून कमी होण्याचे संकेत आले आहेत. विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात पाऊस असण्याची शक्यता आहे. 31 तारखेला वातावरणीय मोठा बदल आपल्याला बघायला मिळतोय. महाराष्ट्रात स्थानिक वातावरण असेल, परंतु पावसाचा प्रभाव कमी होईल. 1 तारखेला आपण बघतो की एक सिस्टम जी अरबी समुद्रात होती ती विरुद्ध दिशेने जाऊन कमजोर झालेली आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टम उत्तर पूर्व भारतात निघून जाणार आहे. महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होणार आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात किरकोळ वातावरण राहणार आहे. 2 तारखेला मात्र पाऊस उघडण्याचे संकेत आहेत.
3 तारखेलाही वातावरण हटतंय, म्हणजे नोव्हेंबर हा तसा कमी पावसाळी ठरण्याची शक्यता आहे. परंतु तरी देखील महाराष्ट्रातील पाऊस हा 1 नोव्हेंबरपासून उघडण्याचे संकेत याही मॉडेलने दिले आहेत. JFS मॉडेलने पूर्ण पावसाचा प्रभाव कमी होण्याचे संकेत दिले आहेत. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण 14 दिवस पावसाचा अंदाज दिलेला आहे. मात्र या अंदाजात कसा बदल होतो काही 12 तासात हे आपल्या लक्षात आलं असेल. तर आता हा बदललेला अंदाजानुसार आपल्याला आणखी हवामानात उद्या काय बदल होतो तेही बघायचं आहे, कारण ही अपडेट आपण म्हणूनच 2 टाईम देत असतो. आता मात्र आपल्याला क्लिअर केवळ ऑक्टोबरमध्ये पाऊस असणार आहे. नोव्हेंबर हा थंडीचा महिना म्हणून गणला जाईल आणि विशेष पावसाची नोंद नोव्हेंबरमध्ये होणार नाही, कारण एकदा वातावरण कोरडं झालं की पुन्हा वातावरण बनण्यासाठी खूप वेळ लागतो. हवामानामध्ये जलद गतीने बदल होत आहेत. आता जो आपल्याला अरबी समुद्र आणि कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस पुढील 15 दिवसांसाठी दाखवला जात होता, तो सकाळच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्व विदर्भात कमी होताना दिसलेलं होतं. मात्र कोकण किनारपट्टीला तो मोठ्या प्रमाणात होता, मात्र आता तोही कमी झालेला आहे. आणि आपण एकूणच असं जर बघितलं तर केवळ या भागामध्ये आपल्याला पावसाळी परिस्थिती दिसते. मात्र आपण असंही बघतो की याचं प्रमाण थोडं विदर्भाच्या दिशेने कमी होईल, थोडं दक्षिणी भागामध्ये त्याचं प्रमाण थोडं अधिक राहण्याची शक्यता आहे. परंतु एकूणच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात असलेल्या दोन्ही सिस्टम अजूनही सक्रिय आहेत. हवामानात सातत्याने बदल होत आहेत, त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होणार आहे, परंतु हवामान सारखं बदलते, दररोजची अपडेट महत्त्वाची आहे. सध्या उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आणि पालघर, नाशिकच्या पश्चिमी भागात, मुंबई आणि पुण्याच्या किंवा अहिल्यानगर पश्चिम भागात सुद्धा वातावरण निर्मिती होण्याची शक्यता आहे. आणि आपण तसंच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, दक्षिण सांगली आणि कोल्हापूरमध्ये थोडंफार तुरळक सोलापूर, लातूर, धाराशिव या भागातही पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. रात्री उशिरा सांगली, दक्षिण सोलापूर, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. 23 तारखेला मुंबईसह अहिल्यानगर, पुणे, धाराशिव पश्चिम, सातारा, सांगली, सोलापूर पश्चिम, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मोठ्या पावसाचा अंदाज आहे. रात्री थोडं अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, सोलापूर, सातारा, पुणे, सांगली भागात सुद्धा तुरळक पाऊस होण्याची शक्यता आहे. 24 तारखेला मेघगर्जनेसह पाऊस उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण दक्षिण या सर्व भागात पावसाचा अंदाज आहे. पूर्व विदर्भात थोडा पाऊस कमी असण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात रात्री देखील 24ला पाऊस असेल.
25 तारखेला मात्र आपण बघतो की महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्र, अगदी उत्तर कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र सर्वत्र जोरदार पाऊस होईल. काही ठिकाणी नद्यांना पूर येऊ शकतात हलक्या स्वरूपामध्ये, पुन्हा नद्या प्रवाहित होऊ शकतात. 26 तारखेला हे वातावरण कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात राहील. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र पाऊस कमी होईल. 27 तारखेला नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पश्चिम छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कोकणात पावसाचा अंदाज आहे. मात्र विदर्भ मराठवाड्यातील पावसाचा जोर 27ला कमी होतोय, 28 26लाही कमी होतोय. बंगालच्या उपसागरातील वातावरण कशा पद्धतीने बदलतं यावर आता पुढचा हवामान अवलंबून असणार आहे. अरबी समुद्रातील प्रणाली कमजोर होईल 28ला, मात्र बंगालच्या उपसागरातील प्रणालीमुळे पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे, दक्षिण मराठवाड्यात पावसाचा अंदाज आहे.